टाकवडे गाव तलाव सुशोभीकरणाच्या प्रतीक्षेत. तलाव सुशोभीकरणास निधी कमी पडल्याने लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करण्याचे गरजेचे. टाकवडे येथील गाव तलाव सुशोभीकरणासाठी येथील ग्रामपंचायत 15व्या वित्त आयोगातून निधी वापरून काही प्रमाणात काम केलं आहे. मात्र गाव तलाव सुशोभीकरणासाठी निधी कमी पडत असल्याने येथील काम थांबले आहे. यासाठी मोठा निधी मिळावा म्हणून येथील लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणं गरजेचं बनलं आहे.
गावच्या सौंदर्यात भर टाकणारे येथील गाव तलाव सध्या भकास अवस्थेत आहे. येथील ग्रामपंचायत प्रशासनाने 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून सुशोभीकरणाचे काही प्रमाणात काम केलं. मात्र या कामासाठी मोठा निधी लागणार आहे. राज्य सरोवर योजनेतून तात्काळ निधी मिळावा यासाठी अनेक स्थानिक लोकप्रतिनिधींनी नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे पाठपुरावा करणं गरजेचं बनलं आहे. एकंदरीत येथील गाव तलाव सुशोभीकरणाचे काम अपुऱ्या निधीमुळे थांबलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.